नमस्कार, मी संजीवनी, तुमचं माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण अंगारकी चतुर्थी निमित्त करणार आहोत रव्याचे खुसखुशीत मोदक. सुरुवातीला आपण इथे दोन वाटी बारीक रवा घालून घेणार आहोत. चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. हे मीठ छान आपण आता ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. मोदक छान खुसखुशीत होण्यासाठी आपण इथे तीन चमचे गरम तेलाचे मोहन घेतलेले आहे. हे तेल छान सगळ्या रव्याला आपण लावून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपण हे आता मिक्स करून घेऊया. पहिल्यांदा जास्त पाणी घालून नाही घ्यायचे, घट्टसरच गोळा आपण मळून घेणार आहोत. आपला रवा इथे छान भिजवून झालेला आहे. एवढा रवा भिजवण्यासाठी मला फक्त अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. हा रवा आता आपण एक तास भिजण्यासाठी ठेवणार आहोत. आपण आता सारण करायला घेऊया. कढई थोडीशी गरम झाल्यावर मी इथे एक छोट्या चमच्याने दोन चमचे साजूक तूप घालून घेत आहे. एक मोठा चमचा खसखस घालून घेत आहे. खसखस थोडीशी भाजून घेणार आहे. खसखस एखादे मिनिटभर भाजून घेतल्यानंतर मी इथे ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. दोन मोठ्या दोन वाटी घेतलेला आहे, तो आपण घालून घेऊया. एखादं दोन मिनिटभर आपण फक्त हे कोरडं सारण होईपर्यंत मिक्स करून घेऊया. एखादं मिनिटभर खोबरं आपलं छान परतून झाल्यानंतर दोन वाटी खोबऱ्याचा खीस होता, त्याच्यासाठी मी एक वाटी गूळ घेत आहे. तुम्हाला थोडंसं गोडीचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही थोडासा गूळ जास्त वापरला तरीही चालेल.
गूळ आता आपण हा मेल्ट होईपर्यंत छान परतून घेऊया. एक दोन मिनटं परतल्यानंतर आपला गूळ छान एकजीव झालेला आहे. आता आता ह्या स्टेजला मी दहा ते बारा काजू मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, पूड करून घेतलेली आहे, ती मी घालून घेत आहे. एखादा मिनिटभर आता मी फक्त परतून घेणार आहे. आपलं सारण आता तयार आहे. सारण हे मी गार करण्यासाठी ताटात घालून ठेवलेलं होतं. आपलं सारण आता गार झालेलं आहे. चला आपण आता मोदक करायला घेऊया. सारणामध्ये मी आता वेलची पूड घालून घेत आहे. रवा भिजवून पण आता एक तास झालेला आहे. रवा पण आपला छान आता मऊ झालेला आहे. पोळपाटाला मी थोडंसं तूप लावून पीठ आपण आता छान मळून घेणार आहोत. आपण आता ही मोठी पारी लाटून घेऊया. जास्त जाड नाही, जास्त बारीक नाही, मध्यम आकारात. तुम्ही बघू शकता ह्याच्या कडा अजिबात फुटले फुटलेल्या नाहीये. पीठ आपलं छान मळलेलं आहे. आपण ही पारी आता लाटून घेतलेली आहे. रवा छान भिजला असल्यामुळे खूप छान लाटली गेलेली आहे. आता तुम्हाला मोदक जेवढा लहान मोठा आकारात पाहिजे त्या आकाराने तुम्ही का का हे करून घेऊ शकता. आपण लाटून घेतलेल्या सगळ्या पाऱ्या आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे सगळे आपण आता पारी लाटून घेऊया. सगळ्या लाटी आपल्या लाटून झालेल्या आहेत. आपण आता सारण भरायला घेऊया. सारण तुम्हाला किती कमी जास्त पाहिजे तेवढं बघून तुम्ही सारण भरून घेऊ शकता.
अजून एक मोदक भरून घेऊया आपण. अशा प्रकारे आपले सगळे मोदक आता सारण भरून तयार आहेत. ह्या आपण घेतलेल्या प्रमाणात जवळजवळ पंचवीस ते सव्वीस आपले मोदक झालेले आहेत. चला तर आपण आता मोदक तळायला घेऊया. इकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाले की नाही बघूया. तेल गरम झालेलं आहे. आपण आता गॅस बारीक करून मोदक सोडून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळे मोदक आता तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले सगळे मोदक तयार करून झालेले आहेत.